नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घुले. आज या ठिकाणी आमचे गुरु दिलीप थोरात यांच्या प्लॉटमध्ये आज आम्ही आहोत. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, एकरी शंभर टन जे आपण म्हणतो की शंभर टन सहज शक्य आहे, परंतु त्याच्या मागं अथक परिश्रम असतात शेतकऱ्यांचे. त्याच्यामध्ये मग सरीतील अंतर असेल, रोप लागण असेल किंवा कांडे लागण असेल, बेसल डोस असेल, याचे व्यवस्थापन शेतकऱ्यांना अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये जे सरीतलं अंतर आहे साडेचार फूट साधारणतः, साडेचार बाय साधारणतः आम्ही एक दीड फुटावरती एक रोप लागण केलेलं आहे. याच्यामध्ये पहिला बेसल डोस सरीमध्ये भरला, भरल्यानंतर तो बैल अवजाराने तो मात्याड करून घेतला. त्याच्यामुळे काय झालं की सकस माती जी वरम्याला जाते ती चार बोटं आमची खाली आली आणि खतावरती माती पडल्यामुळे काय झालं की त्याची विघटन क्रिया जी होतो म्हणतो, खताची उपलब्धता ही चांगली होते. त्याच्या माध्यमातून नंतर दीड फुटावरती लागण केली, म्हणजे साडेचार बाय दीड वरती ही लागण केली आहे. आणि आता त्यानंतर रोग कीड व्यवस्थापन असेल किंवा आळवणी असेल, फवारणी असेल, आमच्या टीमच्या माध्यमातून सर्व शेड्यूलला पूर्ण झालेला आहे. आज हा प्लॉट जवळजवळ सात ते आठ महिन्याचा प्लॉट आहे. पंधरा ते सोळा कांड्यावरती हा ऊस आहे. अति अतिशय सशक्तपणा त्या ऊसामध्ये आहे. तर थोडक्यात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की ह्या प्लॉटला त्यांनी आता पण काय काय ट्रीटमेंट दिली. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांना नमस्कार. माझं नाव दिलीप लक्ष्मण थोरात, मुक्काम पोस्ट बोरीपार्टी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हा ऊस वीस जुलैची लागवड आहे आणि दीड फुटावर सरांनी सांगितल्याप्रमाणे दीड फुटावर आपण रोप लागवड केलेली आहे. याला बेसल डोस दिलेला आहे आणि संदीप प्याज बा बायो ऑरगॅनिक्स यांच्या दोन आळवण्या आणि तीन फवारण्या ह्या झालेल्या आहेत. आता परत अजून एक फवारणी करायचा विचार आहे, पण सर सांगतील तसं तशी गरज नाही म्हणतात सर, बघू. आणि
नाही, अतिशय उत्कृष्ट नियोजन यांनी केल्यामुळे काय की आता फवारण्याची कुठली गरज पण नाहीये. आता फक्त ड्रीप ऍप्लिकेशन जे आपला चार्ट आहे, संदीप प्याज बायोचा जो चार्ट आहे, ड्रीप आणि पाटपाण्याची दोनाची खत मात्रा, या चार्ट प्रमाणे आता आम्ही ह्याला कॅल्शियम नाट असेल किंवा बोरोन असेल किंवा तेरा झिरो पंचावन्न असेल किंवा पुढे गेल्यावरती झिरो बावन्न चौतीस असेल, पोटॅशियम सोनाट असेल, साधारणतः तीनशे ऐंशी दिवसापर्यंत ह्याला शेड्यूल आम्ही पूर्ण करणार आहोत. आमचं टार्गेट आहे की हा ऊस जो आहे एकशे दहा ते एकशे पंधरा टनापर्यंत हा सहजरित्या जाऊ शकतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की फक्त शंभर टन मला काढायचा आहे असं न म्हणता त्याला पहिल्या पायऱ्यापासून म्हणजे माती परीक्षण जो असतो, माती परीक्षणपासून ऊस कारखान्यात जाईपर्यंत हे जे शेड्यूल सगळं असतं ते व्यवस्थित फॉलो केलं तर शंभर टक्के एकरी शंभर टन हा सहज शक्य आहे. धन्यवाद.
धन्यवाद.